पद्मावती इंगळे,वय पंच्याहत्तर वर्षे, राहणार बारामती. Modern homeopathy मध्ये येण्यापूर्वी यांना सतत पोटात दुखणे, उलटी येणे, मळमळ होणे, पोटात गच्च राहणे, भूक न लागणे इत्यादी तक्रारी होत होत्या व त्यांना त्याचा खूप त्रास होत होता.
मला पोटात दुखायला लागलं, मळमळ व्हायला लागली, काही वेळेला उलटीचे संभव व्हायचा आणि त्यामुळं जेवण जात नव्हतं. जेवण जात नव्हतं म्हणून आम्ही इथल्याच डॉक्टरांना, बारामतीतल्याच डॉक्टरांना दाखवलं. तेव्हा त्यांनी सांगितलं सोनोग्राफी करा. सोनोग्राफी केली. सोनोग्राफीत हा पोट पोटाचा प्रॉब्लेम निघाला. म्हणाले लिव्हरचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळं तुम्ही चांगल्या डॉक्टरांचं औषध घ्या.
त्यांनी ऑगस्टमध्ये स्थानिक तज्ज्ञांकडे तपासणी केली असता त्यांना कावीळ झाल्याचे सांगितले. त्यांनी प्रचलित उपचार पद्धतीत खूप उपचार घेतले, परंतु त्यांच्या तब्येतीत काहीच सुधारणा होत नव्हती. यानंतर तज्ज्ञांनी सोनोग्राफी रिपोर्ट काढले असता रिपोर्टमध्ये early change of cirrhosis, mild portal hypertension म्हणजेच liver cirrhosis चा आजार झाल्याचे दिसून आले. पद्मावती इंगळे यांच्या नातेवाईकांनी दुसरे कोणतेही उपचार न घेता लगेच त्यांनी सप्टेंबरमध्ये Modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले.
मग आम्ही माने डॉक्टरांची औषधं चालू केली पुढच्या महिन्यापासून.
Modern homeopathy चे औषधोपचार सुरू केल्यानंतर त्यांना अगदी काहीच दिवसात फरक पडला. त्यांना होणारा त्रास हळूहळू कमी होत गेला.
दोन महिन्यात मला जरा फरक पडायला लागला. आता तर सगळं ओकेच आहे. मळमळ होत नाही, पोट दुखत नाही, वेळच्या वेळेला जेवण नाश्ता सगळं होतं आणि त्यामुळं काहीच त्रास होत नाही.
डिसेंबरच्या रिपोर्टनुसार टोटल बिलीरुबिन शून्य पूर्णांक चार, डायरेक्ट शून्य पूर्णांक शून्य शून्य, इनडायरेक्ट शून्य पूर्णांक दोन, एस जी पी टी तीस, एस जी ओ टी एकवीस होते. त्यांचे वजन वाढले, भूक लागू लागली, पोट गच्च होणे बंद झाले.
आता त्यांना कुठली मळमळ नाही, त्रास नाही, पोट दुखत नाही, कुठलीच तक्रार त्यांची आता राहिलेली नाही.
जूनच्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांचा आजार बरा झाल्याचे दिसून आले. पद्मावती इंगळे यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले असून ते Modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.
माने डॉक्टरांची औषधं घेतल्यामुळं मला कुठेही ॲडमिट व्हावं लागलं नाही. घरच्या घरीच बसून औषधं घेतली आणि त्यामुळं चांगलाच परिणाम झाला आणि आता मी व्यवस्थित आहे. ज्या पेशंटना असा त्रास होत असेल त्यांनी माने डॉक्टरांचे औषधं घेऊन त्यांनाही असाच चांगला हे उपयोग होईल.
औषध घेण्याची पद्धत अगदी सोपी आहे. घर बसल्या आपण औषधं घेऊ शकतो. लिक्विड स्वरूपात औषधं आहेत आणि कुठेही ॲडमिट व्हायची आवश्यकता नाही, कुठलेही इंजेक्शन्स नाही, काही नाही. ज्या पेशंटला liver cirrhosis चा त्रास आहे किंवा liver संबंधी कुठलेही आजार आहेत तर त्यांनी जरूर ह्या डॉक्टरांची औषधं घेऊन आपल्याला लाभ करून घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते.